परत एकदा मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजची आपली गोष्ट आहे, देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. ही गोष्ट ऐकूया आपण. आणि बिरबलची बिरबलाची देवांवर खूप श्रद्धा होती. त्यांचा असा ठाम विश्वास होता की देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच. आणि काहीही झालं, अगदी एखादा एखादी गोष्ट अना मनासारखी नाही झाली तरी तो तो देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो असं म्हणत ती म्हणत शांत राहायचा. अकबर आणि त्याच्या दरबारातील सर्वांनी हे वाक्य बिरबलाकडून खूपदा ऐकले होते. एक एक दिवस एक सरदार दरबारात येऊन सर्वांसोबत बो बिरबलाला म्हणाला, बिरबलजी, तुम्ही नेहमी म्हणतात म्हणत राहतात, देव जे काही करतो ते चांगल्यासाठी कर साठीच. पण आज माझ्यासोबत असं काही झालं आहे की तुम्ही हे म्हणूच शकत नाही. अकबरांनी उत्सुकतेने विचारले, असं काय झालंय सरदारजी? तो म्हणाला, आज मी जनावरांसाठी पेढा चिरत होतो पेंढ चिरत होतो असताना चुकून माझा एक बोट कापलं गेलं. मला अत्यंत वेदना झाल्या. आता मला सांगा, देव चांगलं चांगल्या चांगल्यासाठी म्हणून उगाच एखाद्याला इतक्या त्रासात का वाटेल? आत आताही तुम्ही असंच म्हणाल का की देव जे काही करतो ते चांगल्यासाठी करतो? बिरबल म्हणाला, नक्कीच, मला असंच वाटतं. देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच. सरदार चिडला, म्हणाला, माझं एक बोट जाणं ही गोष्ट तुम्हाला चांगली वाटते? अकबरनी अकबर म्हणाला, बिरबल, आज मात्र मला तुझं म्हणणं पटत नाहीये. देवावर श्रद्धा मला स समजते, पण प्रत्येक वेळी त्याची स्तुतीच का करावी? जेव्हा एखादा माणूस विनाकारण एखाद्या वेदनादायक परिस्थितीमध्ये असतो तरी तो ते चांगल्यासाठीच समजून देवाची स्तुती कशाला? बिरबलानी उत्तर दिले, देवाच्या मनात काय चाललंय ते आपल्याला समजू शकत नाही, पण विनाकारण तो काही करत नाही. त्याने घडवलेल्या प्रत्येक गोष्टीचं महत्त्व आपल्याला लगेच समजू शकत नाही. याचं बोट कापलं जाणं चांगलं आहे असं मला म्हणायचं नाही, पण देवाची यातच काही चांगली योजना असेल, जी कदाचित वेळ आल्याशिवाय आपल्याला समजू शकत नाही. असेच काही महिने गेले. तो सरदार एका दूरच्या मोहिमेवर असताना जंगलात साधी साथीदारांसोबत शिकारीला गेला. पण सावज सावजाच्या मागे मागे सावकाराच्या मागे मागे जात तो बाकी लोकांपासून दूर गेला आणि एका जंगला जंगली जमातीच्या तावडीत सापडला. ही जमात नरभक्षी होती. नरभक्षी म्हणजे ते मान माणूस हा माणसाला सुद्धा खाऊ शकतात. त्यांनी त्या सरदाराला बळी देऊन खायला त्याला बांधून टाका त्याच्या वस्तीवर नेलं. पण तिथे त्याच्या पुजाऱ्यांनी ह्या सरदाराला बळी द्यायला नकार दिला. तो म्हणाला, याचे हात पक पका बघा, याचं एक बोट तुटलेलं आहे. असं अशा अपूर्व अपूर्ण माणसाचा बळी दिला तर आपल्याला देव आपल्या कोपा कोपेल, ह्याला सोडून द्या. हे ऐकून त्या लोकांनी त्याला सोडून दिले आणि तो पुन्हा आपल्या साथीदारांसोबत प पर्यंत पोहोचला. त्याने देवाचे आभार मानले. मोहिमेवरून जेव्हा तो पुन्हा राज्य राजधानीत परतला तेव्हा त्याने येऊन दरबारात ही हकीकत सांगितली आणि म्हणाला, बिरबलजी, तुम्ही म्हटलं म्हणतात ते खरं आहे. देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच. माझं बोट कापलं तेव्हा मला हे मुळीच पटलं नाही आणि मी तुमच्यावर उगाचच चिडलो. त्याबद्दल मला क्षमा करा. पण माझं बोट कापलं गेलं म्हणूनच माझा जीव वाचला. आता मलासुद्धा पटलं, देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच. आता अकबरासोबत दरबारातील सर्वांना हे पटलं होतं, देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच. जर तुम्हाला ही अकबर आणि बिरबलची गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि ही ही गोष्ट तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी माझ्यासोबत आपल्या यूट्यूब चॅनलवर राहा.